सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भडगाव येथील चमकवाडी भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त भानुदास महाराज यांच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना टिफिन, वही, पेन व तांब्याचा दिवा भेट देण्यात आला. येथील स्टेशन परिसरातील चमकवाडी भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आल्यानंतर कजगावचे माजी उपसरपंच तथा समता परिषदेचे तालुका अध्यक्ष भानुदास महाराज यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना टिफिन, वही, पेन व तांब्याचा दिवा मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक वसंत पाटील, उपशिक्षक ध्रुवसिंग पाटील, माजी उपसरपंच शिवदास भालेराव, दीपक अमृतकार, प्रिया अमृतकार यांच्यासह इतर मान्यवर, त्यासोबत शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कजगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत जाऊन तेथील शिक्षिका यांचा सत्कार कजगाव येथील उद्योजिका तसेच महिला बचत गटातील लिपिक प्रिया अमृतकर यांनी करत मुलांना वही व पेन इत्यादी साहित्य वाटप केले. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.